Creative व्लॉग्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज. विदर्भ पश्चिम महाराष्ट्रात दमदार पाऊस. पश्चिम महाराष्ट्र घातमाथा आणि विदर्भात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे राज्यातील धरणात पाण्याचा मोठा साठा येवा सुरू असून काही धरणे भरली आहेत, तर काही धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. यामध्ये अलमट्टी, खडकवासला, वडिवळे, गोसीखुर्द, हतनूर, धामणी, बेंबडा, चिल्हेवाडी, बाग, शिरपूर, वारणा या धरणांचा समावेश असून अनेक धरणात 50%पर्यंत पाणीसाठा झाला आहे. पुढील काही दिवस असाच पाऊस राहिल्यास उर्वरित धरणातील पाणीसाठा वेगाने वाढण्याची शक्यता आहे. कोकणात धरणे भरण्याच्या मार्गावर. कोकणातील सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. प्रामुख्याने मुंबई परिसरातही पावसाच्या सरी बरसत आहेत. तर देहरी, रत्नागिरी, खेडशी मंडलात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे कोकणातील बहुतांश नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तसेच मोडकसागर, तानसा, विहार ही धरणे 80%हून अधिक भरली आहेत. तर तुळशी हे धरण 100% भरले असून भातसा, धामणी, अप्पर वैतरणा या धरणातही 50%हून अधिक पाणीसाठा झाला आहे. दररोज होत असलेल्या जोरदार पावसामुळे धरणात पाण्याचा मोठ्या प्रमाणात येवा सुरू असल्याने उर्वरित धरणेही लवकर भरतील अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. तसेच पावसामुळे भात लागवडी अंतिम टप्प्यात आल्या असून हा पाऊस भातासाठी योग्य असल्याने रोपाची वाढही चांगली आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम. मागील 10 ते 12 दिवसापासून सुरुवात केलेल्या पावसाचा जोर अजूनही कायम आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. तर पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. तर कार्ला, लोणावळा मंडलात 200 मिलीमीटरहून अधिक पाऊस पडला असून मुळशी, वडिवळे, टेमघर धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यातील 26 धरणात बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंतच्या 24 तासामध्ये नव्याने 10.34 TMC पाण्याचा येवा आलेला आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा 71.92 TMC म्हणजे 36% पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यातील वडिवळे आणि खडकवासला धरणे 100% भरली आहेत. त्यामुळे खडकवासलातून 7276 क्युसेक, वडिवळे धरणाच्या सांडव्यावरून कुंडली नदीपात्रामध्ये 2172 क्युसेकने, वारणा धरणातून सद्यस्थितीत सुरू असलेल्या 3800 क्युसेक विसर्गाचा वाढ करून वक्रद्वारद्वारे 7216 क्युसेक व विद्युत जनित्रामधून 1658 क्युसेक असे एकूण 8874 क्युसेक विसर्ग नदी पात्रात सोडण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात संततधार आणि वारणा धरण क्षेत्रात पावसाची अतिवृष्टी तर इतर भागात मध्यम पाऊस पडत आहे. सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातही जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे राधानगरी, वारणा, कोयना या धरणातील पाणी पातळी वेगाने वाढ होत आहे. नाशिक जिल्ह्यातही पुन्हा पावसाने चांगलाच जोर धरला आहे. दोन मंडळात 100 मिलीमीटरहून अधिक पाऊस झाला. खानदेशातील नंदुरबार जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असून धुळे, जळगाव जिल्ह्यात हलक्या सरी पडल्या. पूर्व विदर्भात जोरदार पाऊस. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस पडत आहे. यवतमाळमध्ये गेल्या 24 तासांपासून जिल्ह्यात पावसाची संततधार कायम आहे. पावसामुळे खुनी नदीची पातळी वाढली. त्यामुळे मांडवी ते पाटणबोरी या मार्गावर पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. गडचिरोलीतील भामरागड, हेमलकसा, पर्लकोटा वाहतूक बंद करण्यात आली आहे. काही जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती असल्याने रस्ते बंद करण्यात आले आहे. मराठवाड्यात हलक्या सरी. नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी झाल्या. येथे पडला 100 मिलीमीटरहून अधिक पाऊस. कार्ला 296, लोणावळा 244, देहरी 163, वेल्हा 127, पानशेत 132, आंबेगाव 149, रत्नागिरी खेडशी 102, दहादेवडी 160, पौंड घोटावडे माले मुठे 151, भोलावडे 100, वळुजे 100, बामनोली 107, महाबळेश्वर 163, तापोळा 123, लामज 153, बोटोनी 107, करंजी 107, आलापल्ली 131, पेरमिली 103, कासनसूर 110, अहेरी 109. बुधवारी दिनांक सकाळी 8 वाजेपर्यंत झालेल्या मंडलनिहाय पाऊस मिलीमीटरमध्ये स्रोत कृषी विभाग. कोकण दसई 71, नयाहडी 74, शहापूर किन्हळी डोळखांब 74, खर्डी 83.5, वसिंद 86, कर्जत 71, चौक 71, औशी 76, खोपोली 70, पेण कामरली 76, करंजवडी 87.8, पोलादपूर वाकण 89, चिपळूण 99.8, मार्गताम्हाणे 77, रामपूर 73, वहाळ 72, सावर्डे 70, कळकवणे 76, शिरगाव 90, आबलोली 72, हेदवी 71, जयगड 71, फसोप 102, तरवल 87, मुरड 72, फुणगूस 77, आंगवली 72, देवळे 75, देवरुख तुळसानी 94, माभळ 76, बांदा 75, आबोली आंबोली 87, वेतोरे 71, कांचगड 91, मनवर 91, मोखडा 80, खोडला 97. मध्य महाराष्ट्र उंबरठाण 76, धारगाव 97, पेठ 84, हर्सुल थानापाडा 86, नवापूर नवागाव 83, विसरवाडी 80, खांडबारा 73, अक्कलकुवा 89, खापर 76, मोरांबा 75, मोलगी वडफळी 80, आंबडवडे 74, निरगुडी 91, काले 97, शिवणे 71. केळघर वगैरे तुम्ही पाहून घेऊ शकता. नंतर विदर्भामध्ये किती पाणी पडलेलं आहे, किती याची नोंद झालेली आहे ते आपल्याला पाहायची आहे. पारडी 66, चिखलदरा 71, शिवनी 69, बाभुळगाव 90, वणी 64, सावर 69, कळंब 69, कोटा 66, जोडमोहा 66, मेटीखेडा 79, वाटफळी 60, वणी 85, राजूर 78, भलार 85, पुनवट 72, कायारिसा 67, शिरपूर 72, मारेगाव माराडी कुंभार 68, वानोजा 62, पांढरकवडा 65, पहाडपळ 60, चालबराडी 64, रुंजा 69, केळापूर 64, घाटंजी साखरा 64, शिवनी 79, वर्धा 79, विजय गोपाल भिडी 60, रत्नारा 98, दासगाव 83, रावणवाडी 81, कामठा 81, कुदवा 98, कवरगाव बांध 71, चंद्रपूर 81, घुग्घुस 68, पडोळी 78, बेंबळ 66, एनापूर 66.8, जिमलगट्टा 65, खामनारचेरू 87, एटापल्ली 88, मुलचेरा 92, लगाम 72. राज्यात 25 मंडलात पडला 100 मिलीहून अधिक पाऊस. विसर्ग सोडण्यास सुरुवात. पश्चिम महाराष्ट्रातील धरणात वेगाने आवक सुरू. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस. कोकणात जोर कायम. घाटमाथ्यावर सर्वाधिक पाऊस. शिरगाव 266, दावडी 246, लोणावळा 245, अंबोने 240, वळवण 218, वानवड 167, डुगरवाडी 183, भिरा 183, कोयना 145, खोपोली 154, खांड 110, भिवपुरी 102. अशाच प्रकारचे हवामानाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.